योगदान पोर्टल न्यूजचे उपसंपादक श्री आगनेल चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त बुयेवाडी येथील भैरवनाथ माध्यमिक विद्यालयात शालेय साहित्य वितरणाचा उपक्रम आयोजित केला गेला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना शालेय साहित्य जसे की कॉपी, पेन्सिल, रबर, पेन इत्यादी वितरित करण्यात आले. योगदान न्यूजच्या वतीने आयोजित या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांचा उत्साही प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांनी माननीय श्री आगनेल चव्हाण यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या सामाजिक कार्याची प्रशंसा केली. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान दिसत होते, कारण त्यांना शालेय साहित्य मिळालं. भैरवनाथ माध्यमिक विद्यालयातील शिक्षकवृंद, शिक्षिका, सर्व विद्यार्थी आणि योगदान न्यूजचे पदाधिकारी व क्रिएटर उपस्थित होते. यावेळी बाजीराव पाटील, अभिजित पाटील, गणेश पवार, सुशांत कोरे, आकाश कांबळे, डॉक्टर आश्लेषा चव्हाण मॅडम आणि जयश्री पाटोळे मॅडम यांची विशेष उपस्थिती होती. शालेय शिक्षकांनी या उपक्रमासाठी योगदान न्यूजचे आभार मानले आणि अशीच पुढील उपक्रम राबवावेत अशी इच्छा व्यक्त केली. कार्यक्रमाची यशस्वी नियोजनासाठी योगदान न्यूज टीमचे विशेष अभिनंदन. शेवटी उपस्थित मान्यवरांच्या शुभेच्छा संदेशाने कार्यक्रमाची सांगता झाली. आशा आहे की हा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त ठरेल आणि भविष्यात अशी अनेक उपक्रम सुरू राहतील. धन्यवाद.